गोविंदा रे गोपाळा यशोदेच्या तान्या बाळा. इथं आपल्या तान्या यशोदेच्या तान्या बाळाचा श्रीकृष्णाचा गोपाळकाला तयार झालेला आहे. सगळ्यात आवडीचा फेवरेट नैवेद्य म्हणजे गोपाळकाला. आपली दोन दिवसावर श्रीकृष्ण जन्माष्टमी आलेली आहे आणि सगळ्यांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आता हा गोपाळकाला बनवायचा कसा, त्यासाठी इथे सगळं साहित्य घेतलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करायचा नाहीये, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. चला मंडळी पाहूया साहित्य काय घेतले. इथं हरभऱ्याची ओली डाळ भिजवून घेतलेली आहे, हिरवी मिरची, आलं थोडंसं किसून घेतलं. इथं मी अर्धी वाटी पोहे भिजवून घेतलेले आहेत, थोडेसं इथं ज्वारीच्या लाह्या आहेत. इकडे मी काकडी चिरून घेतलेली आहे. आता इकडे पाहू शकता थोडेसे डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत, तिकडे मी डाळे घेतलेले आहेत, तिथे शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून साल काढून, कोथिंबीर घेतलेली आहे, दही घेतलेलं आहे आणि आवडीनुसार साखर आणि मीठ घेतलेलं आहे. इथे तर मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. आणखीन सुद्धा तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते सगळं साहित्य तुम्ही घालू शकता. यामध्ये तुम्ही पेरू घालू शकता, अजून भरपूर प्रकारच्या तुम्हाला जे आवडतं फळं दुसरे घालू शकता यामध्ये. तर आता लगेच आपण गोपाळकाला बनवायला सुरुवात करायची आहे. तर इकडे आपण भिजवून घेतलेले पोहे आहेत ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतले. तर हा श्रीकृष्णाला गोपाळकाला का आवडतो याचं पुढं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. तर हे आता अगोदर हे साहित्य मिक्स करून याचा आधी प्रसाद बनवूया आणि नंतर याची तुम्हाला मी कहाणी सांगणार आहे. आता यामध्ये भिजवून घेतलेले पोहे घातले, यामध्ये घातले ज्वारीच्या लाह्या आणि इथं भिजवून घेतलेली हरभरा डाळ घातली आणि आता यामध्ये घातले शेंगदाणे, इकडं घातले फुटाणे डाळे. फुटाणे डाळे म्हणजे आपण जे डाळे चिवड्यासाठी वापरतो ते डाळे इथे यामध्ये घातलेले आहेत. इथं घातली काकडी. तर हे सग-, सगळं साहित्य आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. तर प्रत्येकाकडे गोपाळकाला बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. आम्ही ज्या पद्धतीनं गोपाळकाला बनवतो ती पद्धत तुमच्यासोबत शेअर करते मी. इथं घेतलं मी किसलेलं आलं आणि हिरवी मिरची, नंतर यामध्ये घातली कोथिंबीर. आता यामध्ये घालायचं आपण जे घेतलेलं आहे दही, ते दही घालायचं बघा. तर इथं मी तीन ते चार चमचे दही घेतलेलं होतं. दही जास्त आंबट असेल तर कमी वापरा. आवडीनुसार इथं साखर घेतलेली, अगदी एक चमचाभर साखर इथं घातलेली आहे या साहित्यामध्ये. यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि आता यामध्ये घालायचे डाळिंबाचे दाणे. आणखीन कुठले फळभाज्या फळं तुम्हाला आवडत असतील तर यामध्ये ॲड करू शकता. तर आता सगळं साहित्य आपण व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. बघा तुम्ही एकदा अशा पद्धतीनं गोपाळकाला मस्त लागतो, भन्नाट लागतो आणि याची चव ना आंबट गोड तिखट अशी मस्त अशी चव असते. आता हा गोपाळकाला का का केला जातो किंवा कृष्णाला हा गोपाळकालाचाच प्रसाद का आवडतो? श्रीकृष्ण भगवान ज्यावेळेस आपले गुरं चरण्यासाठी वनामध्ये घेऊन जात होते त्यासोबत त्यांचे सवंगडी सुद्धा तिथं त्यांच्यासोबत असायचे. मग गुरे चरण्यासाठी घेऊन जात असताना श्रीकृष्ण आपल्यासोबत शिदोरी घेऊन जायचे आणि त्यांचे सवंगडी सुद्धा शिदोरी आणायचे. श्रीकृष्णाचे सगळे सवंगडी ना गरीब घराण्यातले होते, त्यामुळे आपली शिदोरी श्रीकृष्णाला कशी द्यायची असं त्यांच्या सवंगड्याला संकोच वाटायचा, देऊ वाटत नसायचं.
दोरी नसायची.
आणि श्रीकृष्णाला फार वाईट वाटायचं, कारण आपले जे मित्र आहेत ते सवंगडे आहेत ते आपल्यासोबत सगळं मिळून बसून खाल्लं पाहिजे असं वाटायचं.
मग ते काय करायचे, सगळ्यांचं जे काही आणलेलं पदार्थ असायचे ते एकत्र करायचे, त्याचा काला करायचे आणि सगळेजण मिळून खायचे. तर श्रीकृष्णाला ना तेव्हापासून हा काला फार आवडायला लागला, म्हणून तेव्हापासून ना श्रीकृष्णाला काल्याचा नैवेद्य दाखवला जातो. म्हणजे काला हा खूप आवडतो श्रीकृष्णाला. तर इथे आपला मस्त असा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा काला तयार झालेला आहे. नक्की तर श्रीकृष्ण जन्माष्टमीला जो काला बनवला जातो तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता प्रत्येकाकडं हा गोपाळकाला बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. तर आमच्याकडे ज्या पद्धतीने बनवला जातो ती पद्धत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे तुम्ही चॅनेलला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब चॅनेलला नक्की करा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या मस्त अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye everyone.